तुमच्याकडे पण चपाती उरली आहे का? चला तर मग झटपट हा रोल ट्राय करा. अगदी छान चपाती व्हेज रोल. चला तर झटपट आपण काय करायचं, छान असा आपला कांदा व्यवस्थित कट करून घ्यायचा. आता ही रेसिपी अगदी छान आणि हेल्दीसुद्धा होते बरं का, त्यामुळे तुम्ही अगदी कोणतीही काळजी न करता झटपट रेसिपीला सुरुवात करा माझ्यासोबत. चला आपण छोट्या छोट्या छान व्यवस्थित लसूणही कट करून घेतलेला आहे, मिरची, हिरवी मिरची आणि हो यामध्ये आपण छान असा खमंग सुवास येणारा कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. चला तर आता शिमला मिरची छान अशी कट करून घ्यायची. त्यानंतर टोमॅटो घ्यायचा आहे छान कट करून. आता काय करायचं, छान असे दोन बटाटा जे आहेत ते छान असे शिजवून घ्यायचे आणि छान त्यांचं बारीक काप करून घ्यायचे अगदी या पद्धतीनं. चला तर झटपट आता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर घालायचं आहे जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये घालायचं आहे छान बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा परतून घ्यायचा, त्यामध्ये घालायचा कढीपत्ता, लसूण आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर घालायचे आहेत मसाले. आता मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे छान घरी बनवलेला लाल तिखट आणि हो गरम मसालासुद्धा घालायचा आहे. अगदी छान असा धनेपूड आणि थोडीशी हळदपूड घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो छान व्यवस्थित तेल सुटायला लागलं की यामध्ये घालायचे आहे शिमला मिर्च. आता शिमला मिर्च थोडीशी परतून घ्यायची आणि आता यामध्ये घालायचे आहेत बटाटा. चला तर आता बटाटा घालून छान असं परतवून घ्यायचे. पूर्ण ड्राय होईपर्यंत बटाटे छान असे मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. चला तर झटपट आपली भाजी तयार झालेली आहे. आता घ्यायची आहे आपली सकाळची उरलेली चपाती आणि त्याला छान असं सर्व बाजूंनी टोमॅटो केचप लावून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे कोणताही सॉस असेल तर तो लावून घ्या. त्यानंतर घालायची आहे भाजी, त्यावरती शिमला मिर्च, छोटे छोटे चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. चला तर आता याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे अगदी या पद्धतीनं. आता हा रोल आपण छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी घ्यायचा एक तवा आणि त्यावरती तेल लावायचं. छान तवा गरम झाला की त्यावरती हा रोल छान असा परतवून घ्यायचा अगदी कुरकुरीत होईपर्यंत. हे पहा या पद्धतीनं. आता ही छान अशी तयार झालेली आपली रेसिपी सर्वांनाच आवडते, छोटे असो किंवा मोठे असो, सर्वच अगदी लज्जतशीर याचा आनंद घेतात. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्व हेल्दी राहा आणि हो खात राहा आणि माझ्या चॅनलवरच्या सर्व रेसिपीज पाहत राहा आणि घरीसुद्धा ट्राय करत राहा.